अकोले महसूलचा गलथान कारभार संपता संपेना. गेल्या दोन ते तीन दिवसांपासून ETP पावत्या संपल्या असल्याची प्राथमिक माहिती समजली आहे. जर पावत्या संपलेल्या असतील तर अकोले तालुक्यात राजरोसपणे ऑससँड खडी वाहतूक कशी काय सुरू आहे असा प्रश्न पुन्हा एकदा निर्माण झालाय. या सर्वांच्या पाठीमागं अकोल्याचा आकाभाई, खोक्याबाई आणि बोक्याभाई कोण? गेले काही दिवसांपासून अकोले महसूलचा गलथान कारभार वारंवार चव्हाट्यावर येत आहे. डोंगरगावमधील नागरिकांनी महसूल विभागाला गौण खनिज तस्करी संदर्भात गुप्त माहिती दिलेली असताना त्यांची नावे सांगितल्यानं नाराजी व्यक्त करत स्वतः माजी आमदार वैभवराव पिचड यांनी देखील खंत व्यक्त केली आहे.
नागरिक, जागरूक नागरिक, त्या जागरूक नागरिकांनी जर तक्रार दिली तर माझ्या गावामध्ये असं असं गौण खनिज या ठिकाणी उत्खनन होत आहे, त्या उत्खननाच्या बाबतीतली गोपनीयता पाळणार का नाही पाळणार, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, जर त्याच्यामध्ये आपण म्हणतात की आम्ही खूप पारदर्शी आहोत, त्याच्या समोर पंचनामा करायला लावतात आणि त्याचं काय हे असेल, उद्याला त्याच्या जीवाची सुरक्षितता काय,
बरोबर. काय
उद्याला त्याच्या जीवाची सुरक्षितता काय?
नाही आपल्याला, अहो आता याच्यामध्ये पोलीस आहे, आपण पोलिसांना देऊन टाकू, आपण त्याला पोलिसांना देऊन टाकू.
सर, आपण जर त्या ठिकाणी नाव उघड करून नाव उघड करून जर घोरा असं आहे, आम्ही आम्ही मी काय म्हणतोय सर,
पण काय होतं, अँगल आपण तो वेगळा घेतो. आता ते सुरक्षितता आपली तक्रार याच्यात काही सुवर्णमध्ये काढावं लागेल ना.
आमचं काय म्हणणं आहे सर, ऐका ना सर, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट मी बोलतोय ना सर.
गुप्तता ठेवताच येईल ना.
आपल्याला एखाद्याने सांगितलं का माझे नाव गोपनीयता ठेवा,
चालेल, याच्यानंतर आपण ठीक आहे, तुमचं सजेशन आहे, तुम्हाला लोकांनी त्रास होतोय
गोपनीयता ठेवा त्याच्या बाबतीत नाव नावाची, आणि याच्या याच्या पुढे चालून प्रशासन म्हणून काही कारवाई आहेत का नाही सर त्याच्यात?
मग नक्कीच आहे.
मग जर एखाद्याच्या बाबतीतली गोपनीयता जर ठेवायची असेल तर प्रशासन पुढे येऊन पुढील कारवाई करायला पाहिजे. कशाला ते तक्रारदाराला मारायला येतात? तो तक्रार घेण्यात देण्याचा तक्रारदार घेण्यात देण्याचा गावात जे सगळ्या ह्याच्यात दोषी ठरतो.
आतापर्यंत आता पिंपळगाव, आता या पिंपळगाव निपाणीत कुणी आहे का इथे? एक तक्रारदार असेल आपल्याकडे.
अकोले महसूलचा असलेला अनागोंदी कारभार तसेच तहसीलदार डॉक्टर सिद्धार्थ मोरे यांची विभागीय चौकशीच्या संदर्भातले निवेदन राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना देण्यात आलंय. त्यातच आज पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ तसेच मराठी पत्रकार परिषदेनं निवेदन देऊन चौकशीची मागणी केली आहे. अकोले महसूल विभागाची एवढी बदनामी यापूर्वी अकोले तालुक्यात कधीच झालेली नसताना अजूनही महसूलचे अधिकारी सुधारायला तयार नसल्याचं दिसून येत आहे.
अकोले तालुक्यातील स्टोन क्रेशर मालक, ऑस सँड प्लांट मालक अव्वाच्या सव्वा बाजार भावानं गोरगरिबांची लूट करत आहेत. यावर अंकुश न ठेवता फक्त हप्ते कसे येतील एवढंच काम सुरू असून या विरोधात संगमनेर तालुक्यातील काही नागरिकांनी दोन हजार पाचशे रुपये ब्रास ऑस सँड आणि पंधराशे रुपये ब्रास खडी मिळावी अशी मागणी केली आहे.
पहिल्यापासून.
मी सुनील बाबूराव मंडलिक, मी एक ठेकेदार आहे. मी आज सर्व क्रेशरवाल्यांना एक विनंती करतो की आपण जो काय भाव वाढवला आहे तो तत्काळ अ, कमी करावा आणि सर्व जनतेसाठी आपण ही लूटमार चालवली ती थांबवायची आणि अ, जे वाशंड आम्हाला पंचवीसशे रुपये किंवा खडी जी आहे ते पंधराशे रुपये ब्रासनं भेटलीच पाहिजे, याचे मी तुम्हाला क्रशरवाल्यांना विनंती करतो.
मी श्रीकांत दत्तू मंडलिक, राहणार निमोन. आता हे क्रेशरवाल्यांचं कसं झालंय, चार हजार रुपयांनी वाशण देतात, हे गोरगरीब जनतेची लूटमार चाललेली आहे. तर आता त्याच्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे. तर आमचं एवढंच म्हणणं आहे का पंचवीसशे रुपयांनी आम्हाला वाशण दिलं पाहिजे सरसगट गोरगरीब जनतेसाठी. पंधराशे रुपये ब्रासनी खडी दिली पाहिजे. आणि जे रस्त्यांचे हे खराब होत आहे त्याचं तात्काळ त्यांनी काम केलं पाहिजे. जिथं जिथं खड्डे होतात ते तिथं त्यांनी काम केलं पाहिजे. आणि जे गोरगरीब जनतेला लुटू राहिले ते लुटमार बंद झाली पाहिजे सर्वांची.
चार ब्रासच्या नावाखाली फक्त तीन ब्रास मटेरियल दिलं जात आहे. ही सरळ सरळ लूट होत असताना प्रशासन का गप्प आहे असा सवाल आता उपस्थित होतोय. अकोले तालुक्यातील नागरिकांनी वाळू दोन हजार पाचशे ब्रास तसेच खडी पंधराशे ब्रासनच घ्यावी. कोणीही जास्त पैसे मागत असेल तर एम एच मराठीला संपर्क करावा. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Akole, Ahilyanagar.